लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता, समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुणे महापालिकेने मालमत्ता कर वसुलीसाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे. त्याअंतर्गत येथील आर डेक्कन मॉल येथे असलेल्या माजी खासदार निलेश राणे यांची मालमत्ता कर दा कर थकबाकीमुळे सील करण्यात आल्याने भाजपमध्ये घबराट निर्माण झाली आहे. राणे हे केंद्रीय मंत्री मंत्री नारायण राणे यांचे पुत्र आहेत. त्यांच्यावर तीन पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयाचा कर थकीत आहे. पुणे महानगरपालिका जेव्हा जेव्हा अशी कोणतीही कारवाई करते तेव्हा ती त्याचे मोठे प्रदर्शन करते. मात्र निलेश राणेच्या बाबतीत मालमत्ता सील करण्याची कारवाई गोपनीय ठेवण्यात आली होती. गेल्या दोन वर्षांपासून घरपट्टीच्या नोटिसा दिल्या जात असल्याचे महापालिकेने सांगितले. नोटीसनंतर प्रत्येक वेळी महापालिका महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याचा आरोप होत आहे. त्यावेळी अधिकाऱ्यांनी अचानक कारवाई केली.